नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, स्किप न करता पूर्ण बघा. तर मग कमी वेळेमध्ये कसा ब्लाऊज शिवायचा तर तुमच्या ते लक्षात येईल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला समजेल की आपल्याला वेळ, आपण कुठं आपला वेळ जास्त जातो आहे आणि आपला कमी वेळेमध्ये कसा ब्लाऊज शिवून होईल. तर हा जो अस्तरचा ब्लाऊज आहे, तर पहिली जी आपली स्ट्रीक जी आहे ना, तर आपण काय करायचं, ब्लाऊज जो आहे आपल्या रिकाम्या वेळेमध्ये ब्लाऊज अगोदर कट करून ठेवायचा. कारण कट करून ठेवलेला जर का ब्लाऊज असेल तर त्याला शिवायला फारसा वेळ लागत नाही, लगेच आपला ब्लाऊज जो आहे तो शिवून होतो. तर ब्लाऊज कट करताना मी गळा कधीच कट करत नाही, नंतर गळा कट करते. आणि गळा रुंदी जी आहे मी 2 इंचच दिलेली आहे, कारण त्याची शोल्डर उतारतात आणि डीप नेक आहे, त्याच्यामुळं 2 इंचच मी गळा रुंदी दिलेली आहे. आता हे जे आहे बघा, आता कमरपट्टी, ह्या पट्टी पण लगेच आपण काढून ठेवायची. कमरपट्टी काढून ठेवायची आणि गळ्याच्या पट्ट्या पण आपण ब्लाऊज जेव्हा कट करतो तेव्हाच कट करून घ्यायच्या. आता ही आपली आपण गळा कट केला आहे तर गळ्याच्या तिथला जो कपडा निघाला तर तोच कपडा आपल्याला हुकपट्टीसाठी कामं येणार आहे. तर आपल्याला वेगळी पट्टी काढायची गरज नाही, कारण आपण जे हे करणार आहोत गळ्याला, हे ब्लाऊजला जेव्हा आपण आयपट्टी करतो तर ती आयपट्टी त्या कपड्यामध्येच निघते. गळा कट करून झाल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपण ब्लाऊज मेन फॅब्रिक आणि हे जे अस्तर आहे ना तर जॉईंट करून घ्यायचं. ब्लाऊज कट करताना अगोदर जे आहे ना तर अस्तर कट करायचं आणि नंतरच ते अस्तर मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करायचं, कारण एकदम व्यवस्थित असं कट केलं जातं. तर सगळ्या साईडनं याला आपल्याला अस्तर जे आहे जॉईंट करून घ्यायचं, त्यांना काय होतं कुठं सरकल्या वगैरे जात नाही. आता अस्तर जॉईंट करून झालेलं आहे. आता पाठीवरची टक्स जी आहे ना तर पाठीवरची टक्स आपल्याला मारायची आहे, लगेच आपल्याला पाठीवरची टक्स शिवून घ्यायची आहे. गळा डीप असल्यामुळं मी हे जे टक्स आहे तर हे 4-4 इंचावरती मी मारलेले आहे, कारण आता प्रॅक्टिस असल्यामुळं कुठपर्यंत 4 इंच येतं कुठपर्यंत 5 इंच येतं ते एकदम लगेच लक्षात बसतं. आता कमरेची खालची जी पट्टी आहे तर ती पट्टी लावून घ्यायची, म्हणजे असं तुम्ही स्टेप बाय स्टेप शिवलं तर कमी वेळ लागतो. तर हे बघा, आता अशी पट्टी लावून झाली, त्याच्यावरतून अशी एक दाबटीप टाकायची, कारण काय होतं मग पट्टी बाहेरच्या साईडनं आपल्याला दिसत नाही, पूर्ण पट्टी जी आहे ती मधल्या साईडनं अशी फोल्ड होती. आता इथं आहे ना आता 5ची टीप मारून हे करायचं, कारण मी असा कपडा असा ताणता घेते, कारण माझ्या मशीनची 5ची टीप जी आहे ना ते वाढत नाही, त्याच्यामुळं कारण आपण तिथं हातशिलाई करणार आहोत, तर हातशिलाई केल्यानंतर आपल्याला जो हातशिलाई केल्यानंतर ती टीप आपल्याला काढून टाकायची आहे.
आता हा बघा, हा मुंड्याचा भाग आणि कटोरी जी आहे तर ही पण आपल्याला अगोदर अस्तर जे आहे ना तर जॉईंट करून घ्यायचं आहे. अस्तर अगोदर जॉईंट केल्यानं काय होतं आहे, कुठं कपडा वगैरे असा सरकल्या जात नाही, एकदम व्यवस्थित येतं. आणि जेव्हा आपण अस्तर जॉईंट करतो ना तेव्हा डावी साईड आणि उजवी साईड अशी टाकून घ्यायची. त्यांना काय होतं आहे, आपलं पण फास्ट होऊन जातं. आणि एखाद्या वेळेस आपण गडबडीमध्ये काय करतो आहे, दोन्ही बी आपण दोन्ही साईड जे आहे ना तर एका बाजूच्याच होऊन जातात, तर ते पण व्हायला नको आहे. मग त्याच्यामुळं असं डावी साईड उजवी साईड ठेवायची जेव्हा आपण जॉईंट करतोय ना त्यावेळेसच. हे बघा, आता याला पण आपण कटोरीचं पण तसंच करायचं आहे. डाव्या हाताला डाव्या साईडची कटोरी आणि उजव्या हाताला उजव्या साईडची कटोरी. आता कटोरीचा जो टक्स आहे तर तो 2 इंच खालच्या साईडनं घ्यायचा आहे, 2.5 इंच वरती घ्यायचा आहे. पण आता कसं आपली नेहमी शिवून प्रॅक्टिस झालेली असती त्याच्यामुळं बरोबर तो 2.5 इंचावरतीच येतो. तुम्ही जेव्हा ब्लाऊज कट करता तेव्हा त्याचं मार्क करून ठेवायचं, कारण मग ते पण नंतर आपल्याला इथं मोजायला पण वेळ जातो. हे बघा, आता दोन्ही कटोरी आपल्या ज्या झालेल्या आहे, डावी साईड उजवी साईड. आता हे जे आहे तर जॉईंट करून घ्यायचं, कटोरी जॉईंट करायची, कारण एक पार्ट हातात घेतला ना तो पार्ट पूर्ण करून घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतंय, आपण काय करतो, एक हे जोडून घेतलं तर बाजूला ठेवतो, परत दुसरं जोडायला घेतो. तसं नाही करायचं, असं एकदम असं स्टेप बाय स्टेप शिवायचं. असं स्टेप बाय स्टेप शिवल्यानंतर काय होतंय, आपला पण वेळ खूप वाचल्या जातोय इथं. हे बघा, आता कटोरी आपली जॉईंट झालेली आहे. आता याला क्रॉसपट्टी जी आहे ना तर आता क्रॉसपट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची. अस्तरची आहे तर आतल्या साईडनं ठेवायची, हे पण ठेवून बघून अगोदरच हे करायचं, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळेस अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती वरच्या साईडनं येते आणि वरची जी आहे ती खालच्या साईडनं जाते, तसं पण व्हायला नको. आता खालच्या साईडनं पण अशी मध्ये पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आणि असं त्याचा असा रोल करून मध्ये टाकायचा आणि वरतून अशी टिप मारायची. यांना काय होतं, अशा पद्धतीने जर का तुम्ही क्रॉसपट्टी लावली ना तर क्रॉसपट्टी म्हणजे फिनिशिंगमध्ये पण दिसती. आता अस्तरचा जे आतला कपडा आहे बाहेर दिसायला पण नको आणि फिनिशिंग पण छान येते, म्हणून एक अशी दापटीप मारून घ्यायची. आता आपण हुकपट्टी जी ही हुकपट्टी आहे तर आपण जी कमरपट्टी काढली होती त्याच्यामध्येच आपली हुकपट्टी पण निघाली होती मोठा कपडा असल्यामुळं, तर तेच आपण इथं हे तीच पट्टी आपल्याला इथं कामं येते, तर इथं आपण ही हुकपट्टी म्हणून ही इथं लावायची.
आता ही साईड जी आहे तर आपली एक साईड तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडचं आहे तर ते आपण जॉईंट करायला घेतोय. इकडच्या भागाला पण अशा प्रकारेच कटोरी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आणि जॉईंट केल्यानंतर 2 टिप मारायच्या, कारण की एकदम व्यवस्थित असं पॅक बसलं गेलं पाहिजे, कुठं ब्लाऊज नंतर उसवलं गेलं नाही पाहिजे. थोडं एक्स्ट्रा जर वाटला कपडा तर मग आपण कट करू शकतो त्याला, पण आपला मोजून मापून बघायचं, जर एक्स्ट्रा वाटत असला तरच कट करायचा. आता इकडच्या साईडची पण तशीच आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे क्रॉसपट्टी अशी जॉईंट करून घ्यायची, कारण कुठे पण कपडा आपला कमी जास्त झाला नाही पाहिजे, नाहीतर मग ब्लाऊजला कमी पडतो. आता क्रॉसपट्टीला खालच्या साईडनं पण असा रोल बनवून घेऊन अशी खालच्या साईडनं पण अशी टिप मारून घ्यायची. आणि अस्तरचा कपडा दिसू नये म्हणून पण आणि आपली फिनिशिंग पण छान येते म्हणून पण अशी एक टिप मारायची. हे बघा कटोरीचा शेप पण ते किती छान आलेला आहे. आता हे जे आहे तर आपण गळा कट केलता ना तर तिथलचा निघलेला कपडा आहे गळ्याचा, तर तीच आपल्याला इथं आयपट्टी म्हणून कामं येते बघा. आणि डबल असतं ते, डबल असल्यामुळं आपल्याला आयपट्टी पण छान बसल्या जाते. आता अशी आयपट्टी जॉईंट करून घ्यायची आणि हे जे आय जे बनवायचे ना ते आय पण मी असे मशीनवरतीच बनवते बघा. तुम्ही असं याच्यावरती चॉकनं असं मार्क करून घेऊ शकता, आपल्याला 5 आय बनवायचे का 6 बनवायचे त्याच्यानुसार. पण आता प्रॅक्टिस असल्यामुळं काय होतं आहे, आपल्या लगेच लक्षात येतं आहे अंतर, इथून एवढ्या अंतरामध्ये 5 बसणार आहे का 6 बसणार आहे. खालच्या साईडनं जो कपडा आपण सोडला होता तो मध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि मशीन इथं लॉक करून घ्यायचं, कारण की ती टीप निघल्या गेली नाही पाहिजे. आता बघा हुकपट्टी आणि आयपट्टी बराबर आहे का बघून घ्यायचं. तर हे बघा एकदम व्यवस्थित बराबर आहे, पण थोडासा आपण तिथं असा उतारता आकार देऊन घ्यायचा, म्हणून थोडासा अर्धा इंच आपण असं थोडंसं कट केलेलं आहे की व्यवस्थित आकार येण्यासाठी. हे बघा असा व्यवस्थित आकार येण्यासाठी तसं कट करून घ्यायचं, नाहीतर आपण तसं जर उतार आकाराचा नाही जर देऊन कट केलं तर मग आपलं पहिलं एक नंबरचं हुक जे आहे ते उघडलं जातं. आता हे जे आहे जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला, ब्लाऊज शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहे, ते पण अगोदर व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं, डावी साईड कुठली येते उजवी साईड कुठली येते आणि त्यानुसार आपल्याला असे शोल्डर जे आहे तर शोल्डर असे जॉईंट करून घ्यायचे.
आणि थोडा कुठं एक्स्ट्रा कपडा वाटला की लगेच आपल्याला ते कट करण्याची सवय लावून घ्यायची, त्याच्यामुळं काय होतं फिनिशिंग छान येते. आता ह्या ज्या आहे तर गळ्याच्या पट्ट्या पण आपण कट करून ठेवलेल्या होत्या. आता बऱ्याच वेळेस आपण काय करतो, ब्लाऊज शिवायला घेतो नंतर गळ्याच्या पट्ट्या कट करतो, तसं नाही करायचं. ब्लाऊज जेव्हा आपण कट केला त्याच वेळेस अशा ह्या ज्या पट्ट्या आहेत तर कट करून घ्यायच्या. हे बघा, ह्या ज्या पट्ट्या आहेत तर मी अशा क्रॉसमध्ये काढलेल्या आहेत. तर ह्या जॉईंट करताना पण अशा क्रॉसमध्ये ठेवूनच जॉईंट करायच्या. त्यांना काय होतं, आपली पायपिंग आहे ना एकदम व्यवस्थित येते आणि पायपिंग अशी कुठेही पलाटल्या जात नाही. आता हुकपट्टी जिकडनं आहे तर हुकपट्टीच्या साईडनं जे आहे तर हुकपट्टीच्या साईडनं आपल्याला हे पायपिंग करायला घ्यायची आहे. तर मी ती पायपिंग जी आहे मी फोल्ड वगैरे केलेली नाही, डायरेक्टच मी पायपिंग जॉईंट करू लागले. म्हणजे त्या कपड्यावरती मी कुठली टीप वगैरे मारलेली नाही आहे, तसंच मी त्याला जॉईंट करून घेते. थोडंसं आपल्या मधल्या बोटावरती प्रेशर देऊन तो कपडा थोडासा पुढं असा खेचायचा, की जास्त पण नाही खेचायचा की त्याला आड्या वगैरे पडेल असं नाही करायचं, एकदम व्यवस्थित हलक्या हाताना. पण मग पायपिंग आपली पलटू नये म्हणून थोडंसं आपल्या मधल्या बोटावर प्रेशर द्यायचं आणि त्या मधल्या बोटानंच तो कपडा समोर घ्यायचा आहे, असा थोडा त्याला प्रेस करत घ्यायचं आहे. हे बघा, नंतर जिथं जिथं आपला गोल भाग येतोय ना तिथं थोडं थोडं असे कट मारायचे. त्यांना काय होतंय, आपला कपडा आहे तर व्यवस्थित फोल्ड होतोय, त्याच्यामुळे असे कैचीचे आहे ना तर इथं असे कट मारायचे, असे क्रॉसमध्ये कट मारायचे. आता हे बघा, तर ह्या साईडनं काय करायचं, असा कपडामध्ये फोल्ड घेऊन मध्ये असा फोल्ड करायचा आणि मग साईडनं टिप मारायची. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा त्याप्रमाणे करायचं. यांना काय होतंय, पायपिंग एकदम व्यवस्थित छान येते आणि आतल्या साईडनं पण अशी छान फिनिशिंग येते आणि पायपिंग एक सारखी अशी गोल पायपिंग येऊन जाते, चपटी वगैरे पायपिंग येत नाही. असा कपडा बघा मध्ये फोल्ड करायचा आणि वरतून टिप मारायची.
कारण आतल्या साईडनं पण त्यांना एकदम व्यवस्थित फिनिशिंग येते, म्हणजे आतल्या साईडनं धागे वगैरे दिसत नाही.
आता बघा मी सरळ साईडनं टिप मारते, तशी सरळ साईडनं टिप मारायची आहे.
आता इकडच्या साईडची पण बाही त्याचप्रमाणे जॉईंट करून घ्यायची आहे. खोल जो बाहीचा खोल भाग आहे तो आपल्या कटोरीच्या साईडनं गेला पाहिजे.
आणि तो बरोबर तो कपडा असा आहे ना तर मध्ये असा फोल्ड होत जातो. फक्त आपल्याला थोडंसं असं व्यवस्थित बघून हे घ्यायचं आहे की एकदम व्यवस्थित कपडा मध्ये जातोय का.
बाही जॉईंट करताना तेच लक्षात ठेवायचं, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळेस उलटी सुलटी बाही होऊन जाते, पुढचा आकार मागे येतो, मागचा आकार पुढं होऊन जातो, तसं पण होता कामा नये.
शेवटी थोडंसं ठेवायचं, कपडा आपण सोडलेला असतो तो मध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि काहीच नाही बघा, आता फोल्ड केल्यानंतर नुसतं असं तो कपडा मध्ये टाकत चालायचा आणि वरतून टिप येऊ द्यायची. ती टिप पण एकदम व्यवस्थित आपल्या त्या खाचेतूनच आली पाहिजे बरोबर.
इकडच्या बाहीला पण तसंच करायचं आहे, आपल्याला दोन टिपा मारून घ्यायच्या आहे. आपल्याला सवयच लावायची, जिथं आपल्याला जॉईंट करायचं आहे जॉईंटवरती आपल्याला दोन दोन टिपा मारायच्याच आहे.
मग ती पायपिंग आपली जी आहे एकसारखी पायपिंग येते आणि गोल आकारामध्ये पायपिंग येऊन जाते.
तशा प्रकारे पायपिंग करायची खूप सोपी पद्धत आहे ही.
बरोबर शोल्डर ते एकदम व्यवस्थित बघून घ्यायचं, खालच्या साईडनं पण कमी जास्त नाही झालं पाहिजे. आणि आता इथं मुंड्यामध्ये पण बघा तुम्ही, इथं पण आपल्याला खालीवर झाला नाही पाहिजे कपडा, तिथं पण एकदम व्यवस्थितच आलं पाहिजे.
अशी पायपिंग केल्यामुळं काय होतंय, आपला वेळ पण वाचतोय आणि पायपिंग पण छान येते. म्हणजे ह्या प्रकारे तुम्ही पायपिंग बनवून बघा, कारण ही पायपिंग जी आहे ना पलटी होत नाही.
आता ब्लाऊज जो आहे पूर्ण असा हे करून घ्यायचा, उलट्या साईडनं करून घ्यायचा.
जे आपण पायपिंग जे पायपिंगचं जे हे असतं ना, तर नंतर आपलं काय होतंय, ब्लाऊज वेअर केल्यानंतर पायपिंग अशी पलाटल्या जाते, तर ती पायपिंग पलाटल्या जात नाही.
आता आपल्याला जे आहे तर फिटिंग करायची आहे. तर आता हा जो मापाचा ब्लाऊज आहे बघा, तर हुक आयपट्टीच्या त्या साईडना आयपट्टी घ्यायची, हुकच्या साईडना हुकपट्टी घ्यायची, बाहीला अशी बाही लावून घ्यायची, म्हणजे पटकन होऊन जातं. टेपनं आपण मोजत बसल्यापेक्षा आहे ना, तर मी फिटिंग करताना अशा प्रकारेच फिटिंग करते.
आता हा जो व्हिडिओ आहे तर मी थोडासा म्हणजे याची स्पीड वाढवलेली आहे, कारण की पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी एवढा तर शेअर करू शकत नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही पण बघणार नाही.
आता इकडच्या आयपट्टीच्या साईडनं आयपट्टी घ्यायची तिथं मार्क करून घ्यायचा. बाहीला पण तसंच करायचं. ही बाही धरायची, डाव्या साईडची बाहीला डाव्या साईडची बाही लावून घ्यायची, उजव्या साईडच्याला उजव्या साईडची लावून घ्यायची आणि असा खडून त्याला असा मार्क करून घ्यायचं.
तर त्याच्यामुळं मी व्हिडिओची थोडीशी अशी जे आहे ना स्पीड वाढवलेली आहे.
टीप आहे ना एका लाईनीमध्ये. आणि आता हे बघा, आता आपली जी फिटिंग जी आहे ना, तर अशी सरळ सरळ एका रेषेमध्ये अशी फिटिंग घ्यायची.
हे बघा पायपिंग जी आहे तर एकदम व्यवस्थित अशी नवीन छान अशी गोल पायपिंग आलेली आहे बघा.
स्केलच्या साहाय्याने जर का तुम्हाला अंदाज नाही आला तर स्केलच्या साहाय्याने अशी सरळ रेष आखून घेऊ शकता.
बघा गळ्याचा आकार पण किती छान असा गोल जसा आपण आकार काढलाय त्याचप्रमाणे आकार आलेला आहे.
आता मापाचा जो ब्लाऊज आहे ब्लाऊज मापाची ब्लाऊजला लावून बघायचा आहे कमरेला बरोबर भरतं हा ब्लाऊज बसतो.
आता पाठीचा आपला मध्य जो आहे बघा, तर त्या मध्येपासून आपल्याला फिटिंग करायला घ्यायचं ना, तर हे बघा त्या मध्येपासून बरोबर येतं.
तर हा बघा, हा ब्लाऊज जो आहे कमरेला एकदम व्यवस्थित बरोबर आलेला आहे.
आता इकडे हुकपट्टी आहे ती बरोबर ठेवून घ्यायची, बरोबर आहे का बघायचं.
3 टिपा मारून घ्यायच्या आहे, एकदम सरळ आलेली आहे.
कुठं आपल्याला कमी जास्त जर वाटत असेल तर मग तिथं असं थोडंसं आपण कट करून घ्यायचं.
आणि बाहीचे तिथं पण बघा तुम्ही जॉईंट एकावर एकच आलेली आहे.
आता इथं आकार आहे ना थोडासा मला हे वाटला आहे, तर म्हणून कसा वाटला ते मला कळवा.
तर अशा प्रकारे हा जो ब्लाऊज आहे तर हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. तर याला बघा तुम्ही.